रात्रीचे जेमतेम 9 वाजले असतील. मी माझ्या घनिष्ठ मित्रासोबत मोबाईलवर आयुष्यावर बोलू काही या प्रकारचा संवाद म्हणा किंवा हवं तर चर्चा विमर्श म्हणा करत होतो. अलगदरित्या माझी नजर त्या काळ्याकुट्ट अंधारात सुद्धा क्लिष्ट जाळं विणत असलेल्या कोष्ट्याकडे गेली. फोनवर बोलता बोलता त्याचा हा उपक्रम मी पाहतच होतो आणि हा प्रसंग, तो क्षण मला कुठेतरी आपल्याशी, मानवी जीवनाशी सुसंगत असल्यासारखा भासू लागला. कारण तो ज्या अंतरावर स्वतःचा निवारा बांधत होता त्या गोष्टीत पुढे जाऊन त्याला खूप मोठ्या विघ्नांना सामोरे जावे लागणार होते. कारण सहजगत्या एखादा माणूस तेथून नकळत गेला असता तर त्यानं ज्या कष्टानं हे जे साम्राज्य उभा केलं होतं ते लयाला जायला मात्र एक कारण पुरं होतं. नेस्तनाबूत झालेलं साम्राज्य उभा करायला आणखीन किती वेळ लागला असता या विचारासरशी माझं मन विचलित झालं. पुढे मग हा प्रश्न पडला की याचा दोष त्यानं स्वतःच्या नशिबाला दिला असता की स्वतः केलेल्या मूर्खपणाला. मी तरी निरुत्तरच होतो, कारण आपल्याही आयुष्यात अशाच खूप समस्या येतात. मग त्या आपल्या स्वतःच्याच क्रियाकलापामुळे असतील अगर आपण पुढे येऊ घातलेल्या परिस्थितीचा अंदाज बांधण्यात चुकल्यामुळे असेल. ते काहीही असो, माणसाची नजर सजग असेल तर निसर्ग देत असलेला संदेश त्याच्यापर्यंत पोहोचतोच. तो म्हणजे परिस्थिती कितीही बिकट असो, आपण प्रयत्न करत राहणे हाच एकमेव पर्याय असतो. हा लेख लिहिला आहे कवी अवी यांनी. याच प्रकारचे लेख, कविता, प्रवासवर्णने, अनुभव, कथा तुम्हीसुद्धा लिहित असाल तर सफर पुस्तकांची @gmail.com या ईमेल IDवर आम्हाला पाठवून द्या. सोबतच सफर पुस्तकांची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सहकार्य करा. वाचा, वाचत रहा, अशाच चांगल्या कंटेंटबद्दल ऐकत रहा. धन्यवाद.